अरे छत्रपती संभाजीनगर प्रशासनाचा,
छत्रपती संभाजीनगर प्रशासनाचा, छत्रपती संभाजीनगर प्रशासनाचा, हिंदू एकताला जिल्हाबंदी आदेश काढणाऱ्या छत्रपती प्रशासनाचा
एक आदेश
हा आवाज कुणाचा?
मी तुमच्याकडे देतोय, ते कलेक्टरांकडे पोचवायचं.
छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबादमध्ये औरंगजेबाची कबर आहे आणि या कबरीवर हजरत औरंगजेब अशा आलमगीर अशा तऱ्हेचा बोर्ड आहे. औरंगजेब हा काही सुफी संत नव्हता, त्यामुळं त्या कबरीवर हजरत आलमगीर अशा तऱ्हेचा बोर्ड नको आहे आणि या ठिकाणी नमाज पठण केलं जातं, त्या कबरीवर चादर चढवली जाते, त्यामुळं याच्यावर बंदी घालावी अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी केली होती. त्यानुसार राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे त्यांनी तसं निवेदन दिलेलं होतं आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी छत्रपती संभाजीनगरचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना अशा तऱ्हेचा आदेश दिला होता की तो बोर्ड काढून टाकावा, परंतु गेल्या अनेक दिवसांपासून तो बोर्ड त्या जिल्हा प्रशासनानं काढून टाकलेला नाही आणि त्यामुळं Sangli तून नितीनराजे शिंदे आणि हिंदू एकताचे कार्यकर्ते औरंगजेबाच्या कबरीजवळ जाणार होते, छत्रपती संभाजीनगरमध्ये जाणार होते आणि प्रशासनाला निवेदन देणार होते, परंतु त्याच्या आधीच छत्रपती संभाजी महाराज नगरमधील पोलिसांनी इथं येऊन यांना नितीनराजे शिंदे यांना जिल्हाबंदी घातलेली आहे आणि तसं त्यांनी यांना आदेशही दिलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर नितीनराजे शिंदे आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नक्की तुम्ही आदेश दिला होता, मागणी केली होती चंद्रशेखर बावनकुळेंनी तसे आदेश जिल्हा प्रशासन छत्रपती संभाजीनगरला दिले होते, तरी सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून ही मागणी पूर्ण झाली नाही. तुम्ही चालला होता आणि तुम्हाला अडवण्यात आलंय, जिल्हाबंदी घातण्यात आलेली.
हिंदू एकता आंदोलनानं चलो संभाजीनगरची आज हाक दिली होती. त्याचं कारण असं होतं की जे नुकतंच राज्याचं पावसाळी अधिवेशन झालं, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी स्वतः, भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि भाजपच्या नेत्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे, आम्ही तिघांनी मिळून निवेदन देऊन अशी मागणी केली होती हिंदू एकताच्या वतीनं की छत्रपती संभाजीनगरमध्ये जे खुलताबाद नावाचं गाव आहे त्या गावामध्ये क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगा आहे, त्या थडग्याच्या बांधकामावर मजार मोगल सम्राट शहनशाह बादशाह हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या थडग्यावर फुलं वाहिली जातात, गलब चढवले जातात, चादरी चढवलं जातात, त्या परिसरात नमाज पठण केलं जातं. या सर्व गोष्टी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या आहेत. गुरुकर्मा औरंगजेब हा सुफी संत नव्हता, हजरत म्हणजे, आणि आलमगीर म्हणजे जगज्जेता, जगज्जेताही नव्हता, कारण मराठ्यांनी शेवटपर्यंत हा देश इस्लामी देश होऊ दिला नाही. आणि असं असताना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणारा बोर्ड ताबडतोब त्या ठिकाणी हटवून त्याचं उदात्तीकरण थांबावं अशी मागणी केली होती. विधान भवनातून राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी छत्रपती संभाजी नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोनवरून आदेश दिले होते की हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा जो उदात्तीकरण केलेला जो बोर्ड आहे तो बोर्ड तिथून हटवून काढून फेकून द्यावा आणि त्याचं उदात्तीकरण थांबवावं आणि हिंदू एकतानं ज्या आंदोलन मागण्या केल्या त्या मागण्याप्रमाणे सर्व कारवाई करावी अशा पद्धतीचे लेखी आदेश केले होते. 15 दिवस झाले अधिवेशन संपून अद्याप संभाजीनगर प्रशासनानं कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून आज चलो संभाजीनगर हाक दिली होती. संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आदेशाच्या पत्राची कॉपी आम्ही त्या ठिकाणी जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना देणार होतो आणि त्यांच्याकडे मागणी करणार होतो की खुद्द स्वतः महसूल मंत्र्यांनी आपल्याला या ठिकाणी आदेश दिलेले आहे, त्या आदेशाची कारवाई करा, तो बोर्ड त्या ठिकाणून काढून टाका. परंतु आम्हाला सकाळची 11ची वेळ उद्याच्याला दिली होती 4 तारखेला, परंतु आज संभाजीनगरच्या पोलिसांनी येऊन आम्हाला संभाजीनगर जिल्हा बंदीच्या नोटिसा बजावल्या. मला व माझ्या हिंदू एकताच्या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संभाजीनगरला बंदी आदेश लागू केला आणि ते पत्र त्यांनी आमच्या हातामध्ये दिलं. त्या प्रशासनाचा या ठिकाणी येऊन आम्ही हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं धिक्कार केला, निषेध केला आणि जे पोलीस अधिकारी हिंदू एकताच्या कार्यकर्त्यांना नोटीस बजवायला आलते त्यांच्या हातामध्ये आम्ही जे निवेदन संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना देणार होतो त्याची कॉपी आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी दिलेल्या आदेशाची कॉपी हे दोन्ही त्यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत आणि त्यांना सांगितलंय की जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना ह्या पत्राची कॉपी द्या आणि त्यांना सांगा 8 दिवसाच्या आत यावर जर कारवाई झाली नाही, तो बोर्ड जर हटवला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात हिंदुत्ववाद्यांना गोळा करून, शिवभक्तांना गोळा करून हिंदू एकता आंदोलनाचे कार्यकर्ते त्या संभाजीनगरमध्ये घुसून तो बोर्ड उपसून काढून फेकून दिल्याशिवाय राहणार नाहीत असा इशारा त्या ठिकाणी दिला.
छत्रपती संभाजी महाराज की
खरं पाहिलं गेलं
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
केंद्रातही हिंदुत्ववादी सरकार आहे, राज्यात पण हिंदुत्ववादी सरकार आहे. असं असताना सुद्धा छत्रपती संभाजीनगरचे जे जिल्हाधिकारी आहेत ते एखाद्या मंत्र्याचा, महसूल मंत्र्यांचा आदेश लावत आहेत, केराची टोपली त्या आदेशाला दाखवत आहेत, याबद्दल तुमचं काय म्हणणं?
राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, राज्याचे मुख्यमंत्री हिंदुत्ववादी आहेत, देवाभाऊ, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हिंदुत्ववादी आहेत, देशात हिंदुत्ववादी सरकार आहे आणि असं असताना महसूल मंत्र्यांनी आदेश दिलेले त्या आदेशाचं पालन हे करत नाहीत. अशा अधिकाऱ्याचा आम्ही तर धिक्कार केला आहे. ह्या अधिकाऱ्यानं हिंदुत्ववाद्यांचा आवाज दडपाचा प्रयत्न केला, हिंदुत्ववादी सरकार असताना शिवभक्तांचा आवाज दडपाचा प्रयत्न केला, शिवभक्तांनी आणलेलं सरकार असताना त्याचा निर्णय घेऊन ताबडतोब या गोष्टीची आमच्या आंदोलनाची दखल घेऊन त्या जिल्हाधिकाऱ्याची संभाजीनगर येथून तातडीनं गडचिरोलीला बदली सरकारनं केली पाहिजे अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने मी करतो.
संभाजीनगर प्रशासनाचा औरंगजेब थडग्यावर गलत चादर फुलमाळा चढवायला बंदी.
या निमित्तानं या ठिकाणी नितीन राजे शिंदे यांनी असा इशारा दिलेला आहे की येत्या 8 दिवसांमध्ये छत्रपती संभाजीनगर प्रशासनानं हा बोर्ड काढून टाकावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना घेऊन औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन स्वतः तो बोर्ड काढून उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही, अशा तऱ्हेचा इशाराही नितीन राजे शिंदे यांनी यावेळी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.